कागल तालुक्यातील येमगे येथील बिरदेव डोणे या मेंढपाळाच्या मुलाने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवल्याबद्दल आज समाजबांधवांनी त्याचा धनगरी फेटा बांधून सत्कार केला. मेंढपाळ ते I P S अधिकारी अशी यशस्वी झेप घेणाऱ्या बिरदेवच्या चेहऱ्यावर समाजाने केलेल्या सन्मानाचे भाव उमटले होते. अत्यंत कठीण परिस्थितीत बिरदेवने तिसऱ्या प्रयत्नात I P S होण्याचे यश संपादन केले आहे. त्यातच कागल तालुक्यातील पहिला I P S अधिकारी होण्याचा बहुमानही बिरदेवने मिळवला आहे. बिरदेवच्या या यशाबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सुंबरान गाऊ चला सुंबरान गाऊ रे, या शेकोटीच्या उभीला रातभर राहू रे.
बीपीएनसाठी KOLHAPUR हून विजय यशपुत्त.